किन्हीराजा शेतशिवारात वाघाची दहशत कायम. पशुपालक अनील राठोड यांचे गायीची वाघाने केली शिकार, 20 हजाराचे नुकसान. दिनांक 22 डिसेंबर. किन्हीराजा येथील पशुपालक अनिल राठोड यांच्या गायीची वाघाने शिकार केल्याने राठोड यांचे 20 ते 25 हजाराचे नुकसान झाले असून ही घटना राठोड यांच्या गट नंबर 83 मध्ये घडल्याने वाघाची दहशत या भागात कायम असल्याचे या घटनेवरून दिसून येत आहे. किन्हीराजा परिसरात बिबट्या वाघाची दहशत ही कायम असून काही दिवसापूर्वी अमाना बीटमध्ये बिबट्या वाघाच्या पायाचे ठस्से काही शेतकऱ्यांना दिसून आले. तर दिनांक 22 डिसेंबरच्या सकाळी अनिल राठोड यांच्या गट नंबर 83 मधील किरण राठोड व श्रावण राठोड यांचे शेताजवळ अनिल राठोड यांच्या गायीची शिकार करून वाघाने फडशा पाडल्याचे दिसून आले. त्यामुळे आता गावाकडील ही शेतशिवाराकडे वाघाने आपला मोर्चा वळविल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे किन्हीराजा परिसरात पुन्हा एकदा वाघाची दहशत पाहायला मिळत आहे. अनेक शेतकरींच्या पाळीव प्राण्यावर वाघाने हल्ला करण्याचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढले आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.